नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या NYP animal health ह्या यूट्यूब चॅनेलवर सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या सर्वांना दूध व्यवसायामध्ये क्रांती करायची असेल तर त्यामध्ये उतरून त्याचा सखोल अभ्यास केला तरच हे साध्य होऊ शकते. जनावरांच्या सर्व समस्यांची माहिती घेण्यासाठी आणि पशुपालनामध्ये अग्रेसर राहण्यासाठी माझ्या NYP animal health ह्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपले पहिला माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज मी हासुरसासगिरी ह्या गावी दत्तात्रय निंबाळकर सर ह्यांच्या गोठ्यावर आलेलो आहे. तर ह्यांच्या गोठ्याचा आत्ता पहिला आपण व्ह्यू बघूया. आजूबाजूला म्हणजे कशी झाडी वगैरे आहे आणि साधारण त्यांचे एक 5 जनावर आहेत. त्यांना मागच्या वर्षीसुद्धा एक किट दिलं होतं, त्याचे पण रिपोर्ट आपण आज बघूया आणि साधारण त्यांच्याकडून जी काय माहिती देतात ते घेऊया आज. एक मिनिट, इकडून
ये.
एक म्हैस एक आहे आणि एक गिर गाय एक आहे आणि 2 जर्सी आहेत. 4 जनावर आहेत ह्या गोट्यामध्ये, 2 कालवडी आहेत आणि दुसऱ्या एका गोट्यावर त्यांची अजून एक 2 गायी आहेत, त्या गाब असल्यामुळे दुसऱ्या गोट्यात त्यांच्या इथे आहेत. नमस्कार सर,
ना नमस्ते.
पहिला तुमचं नाव आणि गावाचा पत्ता वगैरे सांगा, माहिती तुमची द्या पहिला.
दत्तात्रय निंबाळकर, हासुरसासगिरी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
ओके, तर मागच्या वर्षी आपण तुम्हाला रुमीफिट 200 प्लसचं किट दिलं होतं.
होय,
तर तुम्हाला म्हणजे आता साधारण त्याला एक वर्ष झालेलं आहे, वर्ष झाले.
वर्ष होईत आलं.
तर तुमचा त्या मागच्या वर्षी दिलेल्या प्रोडक्टचा काय अनुभव होता आणि काय तुम्हाला उपयोग झाला?
अनुभव आम्हाला आला की
बरं, काय काय म्हणजे तुम्हाला फरक पडलाय जाणवतंय?
फरक म्हणजे एक 1.5 लिटर दूध वाढलं त्याच्यामुळं आणि गाभा जात नव्हती, गाभण गेली गाय आणि खराब होती.
बरं, गाय खराब होती.
हां, आणि त्याच्या ती वापरलं ही गाय.
हां, कोणती गाय होती ती? हां हां, ही गाय का?
तांबडी.
हां हां, आणि हां
आणि खराब होती आणि आता ती भरपूर तयार झाली आहे.
बरं, दूध एक टायमाचं 1.5 लिटर का
हा, एका दोन टायमा 3 लिटर.
3 लिटर 2 टायमाचं दूध वाढले.
हां, दोन टायमा दूध
म्हणजे साधारण मागच्या वर्षीच्या प्रोडक्टला सुद्धा तुम्हाला 3 लिटर दूध वाढलं होतं आणि आता ह्या वर्षी सुद्धा तुम्ही म्हणजे दुसऱ्यांदा आता हे घेत किट.
वाढलं वाढलं. हा, दुसऱ्यांदा घेतलोय. होय.
बरोबर. तर आणि बाकी तुमची टोटल जनावर किती?
टोटल आता इथं 7 5 आहे तिथं, घरी 2 आहेत.
इथं 5 आहेत. हां, आणि अजून 2 दुसरीकडे आहेत.
होय हां.
बरं. आणि ह्या वर्षी आता तुम्हाला म्हणजे तक्रारी वगैरे काय काय जाणवत आहेत किंवा तुम्ही ह्यावेळी आता नवीन सुरुवात म्हणजे कशासाठी करत आहे?
नवीन म्हणजे सुरुवात ची एक आता येऊन एक गाय आमची 2 महिने झाली काळी,
हां हां
त्याला खाल्लेलं पचायला पचत नाही आहे, त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे ते प्रोडक्ट वापरायचं हे केलं मी त्याच्यासाठी.
हां हां ह्या गाईला. हं, हं. बरोबर. म्हणजे परत आणि एकदा तुम्ही वापरायचं असं तुमच्या हां मनात आलं.
हां वापरायचं हां हां त्याच्यासाठी म्हटलं हे हे करूया.
बरं. हां, एक मिनिट.
गीर आहे.
हे यांची गीर कालवड आहे,
होय गीर.
याची पण तब्येत छान झाली. गीरचं आता तुमच्याकडं किती लिटर दुधाचे आहे ते?
आत्ता गाभण विथ दूध आहे, 6 लिटर आहे दूध.
गाभण आहे आणि 6 लिटर दूध.
गाभण 5 महिन्याची गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे? 5 महिन्याची गाभण आहे.
होय
मग ह्या गाईचं पण 3 लिटर वाढलं होतं तुम्हाला, 3 लिटर वाढलं म्हणजे साधारण
हां 3 लिटर वाढलेलं आहे. हां 7 लिटर दूध देते गाय अगोदर, ते वापरल्यामुळं 9 लिटर द्यायला लागली.
हा 9 वर गेली, म्हणजे म्हणजे हिचं 2 लिटर वाढलं होतं एका टायमिंगला.
हां 9 वर गेली. हां एका टायमाला
बरं. आणि 2 टायमाचं 4 लिटर वाढलं होतं.
4 लिटर.
म्हणजे 2 टायमाला 4 लिटर ह्या गीर गाईचं वाढलेलं आहे.
हां गिर गाईचं वाढलं.
म्हणजे गीर गाईला रिपोर्ट शक्यतो म्हणजे एवढे नसतात, ते चांगले आलेत रिपोर्ट याला.
हां एवढे नसतात. हां
एकंदरीत पशुपालक मित्रांनो, आपल्या प्रोडक्टचे गडहिंग्लज येथे मागच्या वर्षी दिलेल्या प्रोडक्टचे चांगले रिपोर्ट आले ह्या यांच्याकडून संभाषण केल्यावरून दिसून येत आहे.
सोने या.
तर दुसरं पण ह्या वर्षी आता आम्ही लॅक्टोफास्टचं प्रोडक्ट जे किट देत आहे त्याची पण माहिती देणार आहे. तर त्याचे तुम्हाला प्रोडक्ट कसे काय काय वापरायचे, कसे दिसतात दाखवतो तुम्हाला. दाखवा जरा प्रोडक्ट बाहेर काढून दाखवा. हे आपलं चिलेटेड कॅल्प्रोमिन फोर्ट नावाचं प्रोडक्ट आहे CCF म्हणून. तर हे साधारण 7.5 किलो 30 किलोच्या बॅगमध्ये 7.5 किलो हे प्रोडक्ट येते. आणि अजून एक आत एक असेल ते काढा. हे लॅक्टोफास्ट आहे, हे साधारण 22 किलो 500 ग्रॅम येते टोटल. ह्याच्यामध्ये एक 10.5 किलो आहे आणि ह्या पॅकेट्समध्ये साधारण 10-12 किलो येते. आणि हा फॅट प्लस ॲडिटचा डबा आहे, साधारण 3 किलो फॅट प्लस ॲडिटचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. लॅक्टोफास्ट 30 किलो टोटल आणि फॅट प्लस ॲडिट 3 किलो, असं साधारण 33 किलोचं किट ह्यांनी आज घेतलेलं आहे माझ्याकडून. आणि ह्याच्या पण आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय काय रिपोर्ट येतात येत्या 10 दिवसामध्ये आपण पाहूयात, म्हणजे काय काय रिपोर्ट येतात आपण बघूया. आणि ह्या पद्धतीने आपण सर्वजण लॅक्टोफास्ट आणि फॅट प्लस ॲडिट प्रोडक्ट आपण आपल्या पशूंना देऊन आपल्या दुधाचे उत्पादन व जनावरांचा Gotha चांगला सक्षम केलेला पाहिजे. आणि अशाच पद्धतीने दूध व्यवसायात आपण प्रगती एकत्र मिळून करूया. धन्यवाद.
सर्व पशुपालकांनी NYP animal health हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.